नमस्कार मंडळी, आजची स्टोरी जितकं मन भारावून टाकणारी आहे तितकंच काळीज गोठून टाकणारी सुद्धा आहे की एखादी लग्न झालेली मुलगी काही कारणामुळे मरण पावते, परंतु मृत्यूनंतर म्हणजे अगदी मेल्यानंतर सुद्धा परत ती मुलगी दुसरा जन्म घेऊन आपल्या नवऱ्याला आणि आपल्या त्या लहान लेकराला भेटते. खरं तर मंडळी, तुमचाही विश्वास बसणार नाही, परंतु अगदी थरकाप उडवणारी आणि मन सुन्न करणारी ही सत्य घटना आहे. एकदम सत्य घटना आहे मंडळी. पुनर्जन्माच्या रहस्याचा गौप्यस्फोट करणारी ही स्टोरी आहे मंडळी दिल्लीमधली. तर चला मंडळी, सविस्तरपणे आपण बघूया की एक मुलगी, तिचं लग्न कमी वयामध्ये होतं, साधारणतः तिचं वय 10 वर्षे. आणि मंडळी, त्या काळामध्ये लवकर लग्न केली जायची आणि वयाच्या 10व्या वर्षी मथुरेमध्ये केदारनाथ चौबे या नावाच्या व्यक्तीसोबत त्या लहानग्या मुलीचं लग्न झालं. त्या मुलीचं नाव मंडळी लुगदी देवी. तिचं लग्न केदारनाथ चौबे यांच्यासोबत झालं. सुखाने संसार सुरू झाला. वय तिचं लहानच होतं. घरी प्रॉपर्टी होती, पैसा होता, एक मोठं असं कपड्याचं दुकान होतं. आणि ती जी लुगदी देवी आहे ती आपल्या नवऱ्याला त्याच्या संसारामध्ये मदत करायची, त्याच्या व्यवसायामध्ये मदत करायची. परंतु मंडळी, झालं असं की कमी वयामध्ये लग्न झालेलं होतं. वय अवघं बिचारीचं 10 वर्ष आणि साधारणतः वर्षभरामध्येच ती गर्भवती राहिली. तिच्या पोटामध्ये बाळ वाढू लागलं आणि बघता बघता तिचे सगळे दिवस सरले. 9 महिने पूर्ण झाले आणि ती डिलिव्हरीसाठी दवाखान्यामध्ये दाखल झाली. परंतु वय तिचं लहान असल्यामुळं तिच्या बाळाला किंवा तिच्या आईला दोन्हीपैकी एकाला धोका होईल असं डॉक्टरांनी सांगितलं. त्या महिलेची, त्या मुलीची प्रसूती झाली, तिची डिलिव्हरी झाली, परंतु त्या जन्मल्या लहानग्या लेकराचं जन्मताच निधन झालं. ते लहानगं बाळ मरून गेलं. परंतु ही जी आई आहे, ही लुगदी देवी, 10-11 वर्षाची ही मुलगी, हिला मात्र काही झालं नाही. परत तिला घरी आणण्यात आलं. परत काही 1-2 वर्ष, 1-1.5 वर्ष निघून गेली आणि परत दुसऱ्यांदा ही जी लुगदी देवी आहे, ही जी मुलगी आहे, ही परत गर्भवती राहिली. आणि आत्ता मात्र तिचे दिवस सरत आलेले होते. घरची प्रॉपर्टी होती, पैसा होता. नवऱ्यानं ठरवलं की काही जरी झालं तरी आपल्या बायकोला आपण सुखरूप वाचवायचं, आपल्या मुलालाही यावेळेस सुखरूप वाचवायचं. मोठ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला, त्या डॉक्टरांकडे तिला ॲडमिट केलं.
परंतु मंडळी, जे घडायला नको होतं तेच घडलं. यावेळी दुसऱ्या वेळी त्या लुगदी देवीची, त्या मुलीची डिलिव्हरी झाली आणि यावेळी मात्र ते जे बाळ आहे, तिला झालेला तो मुलगा आहे, ते लहानगं लेकरू वाचलं. परंतु ही जी त्या बाळाची आई आहे, 12-13 वर्षाची त्याची कमी वयाची ती आई, हिची मात्र तब्येत खालावत गेली. डॉक्टरांनी सांगितलं की ही दगावू शकते, ही कदाचित मरूही शकते. आणि मंडळी, त्या काळामध्ये एवढ्या वैद्यकीय डॉक्टरांच्या वगैरे सुविधा एवढ्या चांगल्या नव्हत्या. आणि आजही या समाजामध्ये ज्या मुलींचे अगदीच कमी वयामध्ये लग्न होतात, एवढ्या सगळ्या सुविधा असून, डॉक्टर असून, वैद्यकीय गोळ्या औषधं असून सुद्धा अगदीच कमी वयामध्ये ज्या मुलींची लग्न होतात त्यांचे ते कमी वयामध्ये झालेलं ते बाळ, यामध्ये डॉक्टर अजूनही सांगतात की कदाचित या बाळाला तरी धोका होऊ शकतो किंवा या आईला तरी धोका होऊ शकतो. म्हणजे त्या आईच्या, त्या मातेच्या पोटामधलं बाळ तरी वाचेल किंवा मग ती आई तरी वाचेल. ही क्रिटिकल कंडिशन आजसुद्धा तयार होते. आणि याच पद्धतीनं मंडळी डॉक्टरांनी सांगितलं की ती लहानगी 12-13 वर्षाची जी आई आहे तिची मात्र तब्येत जी बिघडत चाललेली होती. डॉक्टरांनी सांगितलं की ती मरू शकते आणि या बाळाचं जर तुम्ही संगोपन केलं तर हे बाळ मात्र वाचू शकतं. आता मात्र ती जी आई आहे तिच्या आयुष्यातले अगदीच मोजके शेवटचे दिवस मोजत होती. तिनं आपल्या पतीला सांगितलं, केदारनाथ चोपे यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही आपल्या लहानग्या बाळाकडे लक्ष द्या, त्याला लहानाचा मोठा करा. आता मी तर कधी मरेल काही सांगता येत नाही, तुम्ही दुसरं लग्न करू नका, माझ्या लेकराला सावत्रपणा येईल, असं तिनं सांगितलं. आणि तिच्या डिलिव्हरीनंतर म्हणजे तिने त्या बाळाला जन्म दिल्यानंतर अवघ्या 10च दिवसामध्ये ती जी लुगदी देवी आहे, म्हणजे ते 12-13 वर्षाची जी त्या लहानग्या लेकराची आई आहे ती मरण पावते, तिचा मृत्यू होतो. आणि मंडळी, अवघ्याच वर्षभरामध्ये दिल्लीमध्ये तारीख आहे 11 सप्टेंबर 1926 आणि या तारखेला दिल्लीमध्ये एका मुलीचा जन्म होतो. त्या मुलीचा जन्म माथुर नावाच्या कुटुंबामध्ये होतो. परंतु ती मुलगी जन्मल्यानंतर बरीचशी वर्ष निघून जातात, परंतु ती जी मुलगी आहे ती लवकर बोलत नाही. साधारणतः 4-4.5 वर्षाची ती मुलगी होते, परंतु तिच्या मुखामधून काही शब्द फुटत नाहीत. म्हणून ते डॉक्टरांकडे जातात, डॉक्टरांना दाखवतात. डॉक्टर काही तपासणी किरकोळ करतात आणि सांगतात की बोलेल, काही अडचण नाही, तिचा घसा, तिचं स्वरयंत्र सगळं काही व्यवस्थित आहे, बोलेल. परंतु जशी काही मंडळी ती मुलगी नंतर बोलू लागते, ती अगदी खडखड परखड अगदी मोठ्या माणसाप्रमाणे बोलू लागते आणि तिच्या पूर्वजन्माच्या सगळ्या काही स्टोऱ्या सांगू लागते. ती आपल्या घरच्यांना सांगते की माझं लग्न झालेलं आहे. बघा मंडळी, 4 ते 5 वर्षाची मुलगी आपल्या घरच्यांना सांगते की माझं लग्न झालेलं आहे, मथुरेमध्येच माझा नवरा आहे, आमचं तिथं दुकान आहे, माझे सासू सासरे आहेत, हे सगळं सांगू लागते. घरचे अवाक होतात, तरीही लहान आहे म्हणून तिच्याकडे थोडेसे दुर्लक्ष करतात. नंतर त्या मुलीला शाळेमध्ये घातलं जातं आणि शाळेमध्येही ती मुलगी असंच काहीतरी आपल्या मागच्या जन्माबद्दल पुटपुटत असते. सगळी लहानगी ती बाकीची लेकरं, आता त्यांचं वय साधारणतः 5 ते 6 वर्ष, 6 वर्ष म्हणजे पहिलीची मुलं, आणि त्या पहिलीच्या मुलाला नीट ऐकता येतं, व्यवस्थितपणे बोलतासुद्धा येतं. आणि ही जी मुलगी आहे ती आपल्या शिक्षकांनासुद्धा आपल्या पूर्वजन्माच्या स्टोरीबद्दल सांगते की माझं लग्न झालेलं आहे, मथुरेमध्ये माझा पती आहे आणि मला एक लहानगं मुलगंसुद्धा आहे, असं ती शिक्षकांना सांगते. शिक्षक घरच्यांच्या कानावरती घालतात आणि शेवटी ते मनावरती घेतात की नेमकं हिचं कुठं लग्न झालेलं आहे, हिचा तर जन्म होऊन आत्ताशी 5-6 वर्षे झालेले आहेत. तेव्हा ती मुलगी सांगते की नाही नाही, माझा हा पुनर्जन्म झालेला आहे आणि याच्यापूर्वी माझं लग्न झालेलं होतं, मला एक मुलगा झालेला होता आणि त्यावेळी मात्र तो महान माझा लहानगा मुलगा, माझं ते लहानगं लेकरू मरण पावलं आणि मी वाचले. परंतु दुसऱ्या डिलिव्हरीच्या वेळी नंतर मी पुन्हा गर्भवती झाले आणि यावेळी मात्र माझं ते लहानगं मुलगं आहे ते वाचलेलं आहे, ते माझ्या नवऱ्याकडे आहे आणि त्यावेळी माझं निधन झालं, मी मरण पावले आणि माझं ते लेकरू वाचलं. माझ्या लेकराला, माझ्या मुलाला मला भेटायचंय. अक्षरशः मंडळी काळजाला पाझर फोडणारा हा प्रसंग आहे. ती मुलगी सांगत होती की माझ्या मुलाला मला भेटायचंय. साधारणतः 6 वर्षाची ती मुलगी. शिवाय त्या मुलीच्या नातेवाईकामधले काही सुशिक्षित व्यक्ती होते, त्या काळचे एक शिक्षक होते, चंद्रबाबू बहुतेक म्हणून त्यांचं काहीतरी नाव होतं. त्यांनी पत्र लिहिलं. त्या मुलीनं नाव सांगितलं की माझ्या पतीचं, माझ्या नवऱ्याचं नाव आहे केदारनाथ चौबे. त्या केदारनाथ चौबेच्या नावाने मथुरेमध्ये त्या नातेवाईकाने एक पत्र पाठवलं. तेव्हा तिच्या पतीनं ते पत्र वाचलं. त्याच्यामध्ये ती जी मुलगी सांगत होती ते जसंच्या तसं सगळं खरं होतं, कारण तिच्या पूर्वजन्मामधला, तिच्या पहिल्या जन्मामधला तो जो नवरा आहे त्याला सगळी माहिती पटते की आपल्या बायकोचा खरंच पुनर्जन्म झालेला आहे का. म्हणून तो जो केदारनाथ चौबे आहे, त्या मुलीचा नवरा जो आहे तो आपल्या भावाला सांगतो. भावाचं नाव आहे बहुतेक कांतीलाल चौबे. त्याला सांगतो की अरे जा रे, तुझ्या वहिनीनं पत्र पाठवलेलं आहे. तो कांतीलाल थक्क होतो, हसू लागतो. अरे म्हणतो, ती वहिनी तर मरून झालीत किती वर्षे आता, 5-7 वर्षे झाले, 7 वर्षे झाले. तेव्हा तो कांतीलाल म्हणतो, हे बघ पत्र आलेलं आहे. शेवटी तो जो दीर आहे तिचा, तो दिल्लीमध्ये भेटायला जातो आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर त्या दिराला असं सांगण्यात येतं की ही नेमकी तुम्हाला ओळखते का ती आता आपण बघूया, आणि तुम्ही तिचा दीर आहात असं सांगू नका, मीच तुझा नवरा आहे, मी कांतीलाल नाही तर मी केदारनाथ आहे असं सांग, असं सांगितलं. आणि तो जो दीर आहे तर तो त्या ठिकाणी घरी गेला. घरी गेल्यानंतर ती जी मुलगी आहे ती 6-7 वर्षाची मुलगी त्याच्या पाया पडते आणि वरती बघते. तेव्हा तो जो कांतीलाल आहे तो म्हणतो, बघ मी आलोय तुला भेटायला, तू पत्र पाठवलंस, मी तुझा नवरा. तेव्हा ती जी 7 वर्षाची मुलगी आहे ती म्हणते, अहो खोटं काय बोलताय, तुम्ही ते नाहीत, तुम्ही त्यांचे मोठे भाऊ आहात, दीर आहात तुम्ही माझे. आता मात्र सगळे थक्क होतात. झालं सगळं झाल्यानंतर मंडळी ही जी चाललेली घटना आहे, ही जी स्टोरी आहे ती हळूहळू हळू सगळीकडे पसरत होती आणि ही गोष्ट महात्मा गांधीजींपर्यंत पोहोचते. महात्मा गांधी, पितामह महात्मा गांधी. आणि त्यावेळी <clears throat> Mahatma गांधींनी या स्टोरीकडे स्वतः लक्ष घातलं, स्वतः त्या मुलीला भेटायला गेले आणि त्या मुलीने सांगितलेल्या या स्टोऱ्या पुनर्जन्मामधल्या सगळ्या तिच्या घटना हे ऐकून महात्मा गांधी सुद्धा थक्क झाले. आणि त्यांनी 15 लोकांची एक कमिटी नेमली. वयस्कर जे रिटायर झालेले अनुभवी शिक्षक आहेत, शिक्षक, काही पत्रकार, काही समाजामधली जी सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं नाव असणारी ती माणसं, अशा थोरा मोठ्यांची मिळून 15 लोकांची त्यांनी कमिटी नेमली. आणि ह्या मुलीचा खरंच पुनर्जन्म झालेला आहे का याची माहिती त्यांनी काढायला लावली. आणि काय आश्चर्य मंडळी, ते जे 15 लोक आहेत ते त्या मुलीला घेऊन दिल्लीहून परत मथुरेला आले आणि मथुरेला ते रेल्वेने आलेले होते. रेल्वेने आल्यानंतर त्या ठिकाणी उतरले आणि मंडळी त्या ठिकाणी उतरल्यानंतर ती जी मुलगी आहे ती आपल्या पूर्वजन्माच्या घरातला सगळा काही रस्ता दाखवत होते. जे घोडे असते त्या टांग्यामध्ये तिला बसवण्यात आलं आणि ते घराच्या रस्त्याने टांगा न्यायला सांगत होते. आणि अगदीच त्या मुलीने सांगितल्याप्रमाणे ते एका घरी जाऊन पोहोचले. ते होतं कापड दुकान. तेच केदारनाथ चौबे यांच्या घरी थेट मुलीनं तो रस्ता काढत त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळेजण थक्क झाले की या मुलीला कसं काय माहीत की याच ठिकाणी यांचं घर आहे केदारनाथ चौबे. ती मुलगी त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या पतीला भेटली. तेव्हा तो जो पती आहे की म्हणाला, मी नाही तुझा नवरा, मी तुझा दीर आहे, असं त्यानं खोटं सांगायला सुरुवात केली. परंतु ती जी मुलगी आहे तिने मात्र अंतःकरणापासून ओळखलं आणि म्हणाली की नाही अहो, तुम्हीच माझे पती आहात.
आणि यावेळी मात्र मंडळी, ते जे केदारनाथ चौबे आहेत त्यांनी दुसरं लग्न केलेलं होतं, त्यांची दुसरी बायकोही होती. आणि ही गोष्ट त्या लहानग्या मुलीला, 7 वर्षाच्या त्या मुलीला समजली, तिला राग आला, ती नाराज झाली आणि ती नवऱ्याला म्हणाली की तुम्ही वचन दिलं होतं मला की दुसरं लग्न करणार नाही म्हणून. आणि बघा मंडळी, तोपर्यंत एक 9 वर्षाचा त्या ठिकाणी मुलगा आला की हा तोच मुलगा की त्या मुलीच्या पूर्वजन्मीचा तो मुलगा होता. आता ही जी मुलगी आहे हिचं वय 7 आणि तो जो मुलगा आहे त्याचं वय 9. तिने कडाडून त्या लेकराला मिठी मारली. बघा मंडळी, 7 वर्षाची आई आपल्या 9 वर्षाच्या मुलाला या ठिकाणी भेटलेली होती, तीही पुनर्जन्मामध्ये दुसरा जन्म घेऊन. अतिशय भावूक अशा प्रकारचा प्रसंग होता. ती 15 लोकांची कमिटी सगळं निरीक्षण नोंदवत होती, परंतु ती जी कमिटी आहे ती संशय घेत होती की या मुलीला काहीतरी सांगितलेलं असेल, कोणी काही शिकवलेलं असेल, हे नेमकं कसं काय खरं असू शकतं. मंडळी, तुमचाही विश्वास बसत नसेल आणि कदाचित माझा म्हणजे सगळ्यांचाच आपला विश्वास बसत नाही की खरंच त्या मुलीचा पुनर्जन्म झालेला असेल का. ती जी कमिटी आहे त्या कमिटीने त्या मुलीची निरीक्षणं नोंदवायला सुरुवात केली. तेव्हा ती मुलगी सांगत होती की या दुकानामध्ये आता असा बदल झालेला आहे, आपल्या घरामध्ये हा बदल झालेला आहे, हा जुना दरवाजा इथला काढून टाकून इथं तुम्ही नवीन बसवलेला आहे. शिवाय त्या मुलीनं एक गोष्ट अशी सांगितली की मी मृत्यूच्या पूर्वी माझी जेव्हा पहिली डिलिव्हरी झालेली होती त्यावेळी वरच्या मजल्यामध्ये या या ठिकाणी आपली जी फरशी असते त्याच्या बाजूला खाली कुठेतरी पैसे लपवून ठेवलेले होते. आणि आत्ता मात्र त्यांनी त्या ठिकाणी शोधाशोध करायला सुरुवात केली, परंतु त्या ठिकाणी पैसे सापडले नाहीत. परंतु तिचा जो पती आहे त्याने सांगितलं की घराची जी दुरुस्ती आहे ती फरशा नवीन बदलायच्या वेळेस त्या ठिकाणचे पैसे मला सापडलेले होते. बघा मंडळी, आपला कुणाचाही विश्वास बसणार नाही अशा प्रकारची ही पुनर्जन्माच्या रहस्याचा उलगडा करणारी, पुनर्जन्माच्या रहस्याचा गौप्यस्फोट करणारी ही स्टोरी ही एकदम सत्य आणि खरी स्टोरी आहे मंडळी. कारण ही स्टोरी शांतीदेवीची पुनर्जन्माची स्टोरी म्हणून अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध झालेली होती. फॉरेनहून लोक त्या ठिकाणी शांतीदेवीला भेटायला आलेली होती. अखंड देशभर नव्हे नव्हे अखंड जगभर ही स्टोरी पसरलेली होती. आणि त्या काळी वृत्तपत्र जे पेपर आहे त्यांच्यामध्ये ही स्टोरी सगळीकडे छापून जात होती. मोठमोठे संशोधक, इतिहास संशोधक त्या ठिकाणी येत होते, मोठमोठे शास्त्रज्ञ त्या ठिकाणी येत होते आणि शोध लावायचा तपास करत होते. परंतु महात्मा गांधी यांनी जी 15 लोकांची कमिटी नेमलेली होती त्या कमिटीच्या अहवालानुसार त्या मुलीनं जे काही सांगितलं ते सगळं तथ्य निघत आलं आणि त्याच्याचनुसार तिचा पुनर्जन्म झालेला असू शकतो हे सुद्धा त्या कमिटीनं मान्य केलं. अगदी त्या कमिटीमध्ये असणाऱ्या त्या सुशिक्षित लोकांनी सुद्धा मान्य केलं.
खरंच मंडळी, एखादी मुलगी मृत्यूनंतरही परत जिवंत होऊ शकते? म्हणजे पुनर्जन्माच्या रूपामध्ये ती पुन्हा जन्म घेऊन परत आपल्या मूळ पहिल्या नवऱ्याला भेटू शकते, आपल्या लेकराला भेटू शकते. आणि मंडळी, ती जी शांतीदेवी आहे तिनं ठरवलं की आयुष्यभर मी लग्न करणार नाही, कारण मागच्या जन्मी माझं त्या केदारनाथ चौबे यांच्यासोबत लग्न झालेलं आहे आणि मागच्या जन्मामधला माझा पती जिवंत आहे, मला त्याच्यासोबत राहायचं आहे असं ती म्हणत होती. परंतु ती त्या ठिकाणी राहू शकली नाही, कारण त्याचं दुसरं लग्नही झालेलं होतं. परंतु आयुष्यभर या मुलीनं निर्धार केला की मागच्या जन्मी माझं लग्न झालेलं आहे, मी आता लग्न करणार नाही, आणि आयुष्यभर ती अविवाहित राहिली, कुमारिका राहिली. तर हीच ती पुनर्जन्माची खरी स्टोरी आज तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. तर धन्यवाद मंडळी. ही स्टोरी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि या पुनर्जन्मावरती तुमचा विश्वास आहे की नाही तेही नक्कीच कमेंट करून सांगा, कारण सध्या वास्तविक ही स्टोरी आहे आणि अजूनही सध्या समाजामध्ये अशा प्रकारच्या काही स्टोऱ्या घडत आहेत. आणि हो मंडळी, खरंच माणसाचा पुनर्जन्म झालेला असू शकतो का? कारण मंडळी, तुमचा आणि माझा सुद्धा पुनर्जन्म झालेला असू शकतो, हे आपण नाकारू शकत नाही. कारण एखाद्या अनोळखी ठिकाणी गेल्यानंतर आपल्यालाही वाटतं की अरेच्या, या ठिकाणी मी कधीतरी आलेलो होतो का? किंवा एखाद्या दूरवरच्या ठिकाणी गेल्यानंतर एखाद्या अनोळखी व्यक्ती आपल्याला भेटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की यापूर्वी या व्यक्तीला, या माणसाला आपण कधी भेटलेलो होतो का? आणि हे सर्रासपणे अनेकांसोबत घडलेलं आहे, अनेकांसोबत घडतं. कारण माझे जे मित्रमंडळी आहेत त्यांचाही मी सहज बोलत बोलत विचार करतो, त्यांच्यासोबत बोलतो आणि त्यांचाही सर्वे घेतो, तेव्हा असं समजतं की प्रत्येकालाच असं वाटतं की एखाद्या नवीन ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी मी कधीतरी आलेलो आहे. एखाद्या अनोळखी माणसाला भेटल्यानंतर असं वाटतं मनामधून की या माणसाला मी कधीतरी भेटलेलो आहे. आणि हो मंडळी, खरंच पुनर्जन्म आहे का? हे खरं तर सगळं दैवी खेळ आहेत. सगळी यंत्रणा ते देवाच्या परमेश्वराच्या हातामध्ये आहे. पुनर्जन्म मानायचा की न मानायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न.